महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला? पहा फक्त महाराष्ट्र टुडे 24 न्यूजवर. अवधूतवाडीचे ठाणेदार लाच घेताना एलसीबीच्या जाळ्यात, 3 लाखांची लाच 1 लाख स्वीकारताना अटक. यवतमाळातील अवधूतवाडी पोलीस ठाण्याचे ठाणेदार नरेश रमेशराव रणधीर यांना एसीबीने 1 लाख रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. उसने दिलेले 10 लाख रुपये परत मिळवून देण्यासाठी त्यांनी 5 लाखांची मागणी केली होती. पडताळणीत 3 लाखावर सौदा ठरला आणि पहिला हप्ता घेताना आज दुपारी कारवाई करण्यात आली. आरोपी रणधीर यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून या कारवाईने पोलीस दलात खळबळ उडाली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट सचिन झिटे, यवतमाळ.